असे मताचं लीड मला या गावाने दिलं. आणि सरपंचाच्या नेतृत्वात इथला सगळा असणारा युवा वर्ग, इथले असणारे सगळे कार्यकर्ते, मागचे पाच वर्ष मी बऱ्याच जणांना सांभाळलं, परंतु ऐन निवडणुकीला निघून गेले. परंतु सरपंचाने आणि त्यांच्या सह सगळ्या सहकाऱ्यांनी, छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी, म्हणजे सरपंच जरी समजा काही अडचणीमुळे इकडे तिकडे होते, पण सचिन पूर्ण खांदा लावून या निवडणुकीमध्ये सोबत होता आणि त्याचे सगळे सहकारी होते. त्यामुळं इतकं मोठं लीड मला या गावातून भेटलं. भाऊ, आपण एक संघर्ष योद्धे आहात आणि तुमच्याकडे बघून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला लढायची जिद्द येते. आपण सगळ्या प्रस्थापितांच्या छाताडावर उभं राहून तुमचं नेतृत्व सिद्ध केलेलं आहे. आणि आज महाराष्ट्रातल्या पहिल्या चार मंत्र्यांमध्ये तुम्हाला आदरणीय देवाभाऊंनी जी संधी दिली, या संधीचं निश्चित आपण सोनं कराल हा मला विश्वास आहे. ज्या भाऊंनी पायदळी तुडवीत या महाराष्ट्रामध्ये इथपर्यंत पोहोचलेले आहेत. आणि भाऊ, जसं मानखटावची जनता तुमच्यावरती प्रेम करते, तसं माळशिरस तालुक्यातली जनता सुद्धा तुमच्यावरती प्रेम करते. तुमच्यासाठी जीव ओवाळून टाकणारी माणसं मी या तालुक्यामध्ये बघितले. आपण मंत्री झाल्यानंतर जितकी गर्दी तुमच्याकडे मान खटावची नाही, तितकी गर्दी माळशिरस तालुक्यातली आहे. बरं, तिकडंच नाही, तुम्ही तुम्ही इकडं आल्यावर सुद्धा इतक्याच मोठ्या प्रमाणात जनता आपल्यावर प्रेम करते. मलाच या ठिकाणी जवळजवळ पंचवीस गावच्या लोकांचं निमंत्रण आहे की भाऊला घेऊन आमच्या गावात आहे. आमचं काहीच काम नाही, आमच्या गावात भाऊंचे पाय लागू द्या, कारण इतकं प्रेम आपल्यावर जनता करते. भाऊ, मला विश्वास आहे की आपल्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राचा ग्रामविकास खातं एक वेगळ्या उंचीला जाऊन पोहोचेल. आणि या ठिकाणी मान खटावच्या जनतेला जो दुष्काळाचा कलंक त्या भागाला लागला होता, तिथल्या मातीला हिरवा शालू आपण ज्या पद्धतीने पांघरून दिलेला आहे, मला विश्वास आहे की तुमच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये देवाभाऊंना अभिप्रेत असणारं, मोदीजींना अभिप्रेत असणारं ग्रामविकासाचं मॉडेल महाराष्ट्रामध्ये उभं राहील. फोंडशिरस तालुक्याच्या फोंडशिरस इथल्या जनतेच्या वतीनं फोंडशिरस गावातील मी आपलं स्वागत करतो. आपण वेळ दिला, आम्हाला अभिप्रेत आहे की आपण इतकं आपलं व्यस्त शेड्यूल आहे, पुढे करमाळ्याला जायचंय, कार्यकर्ते वाट पाहतायत, परंतु सकाळपासून भाऊ जवळजवळ तीन हजार लोकांना त्यांच्या घरी घरी भेटलेले आहेत. आणि जोपर्यंत शेवटचा माणूस संपत नाही, शेवटच्या माणसाचं काम संपत नाही, तोपर्यंत भाऊ हलत नाही. आपल्याला सगळ्यांना भाऊंचा स्वभाव माहिती आहे, त्यामुळं त्यांना पुढे जायचंय.